तर आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस आमच्या दादाच्या रिटायरमेंटचा म्हणजे सेवानिवृत्तीचा छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यासाठी इथे सगळे आम्ही जमलेलो आहोत. Thank you. सगळे त्याच्या आनंदात इथे सहभागी झालेलो आहोत. उत्सव मूर्ती आहे आजच्या दिवसाचा. तर ह्याच रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. वाटेल का कोणाला हा रिटायर्ड झाला असं? नाही ना? हे आमचे दादा आणि वहिनी.
पाहुणे मंडळी, आप्तस्वकीय नातेवाईक, तसेच त्यांचे मित्र आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. आपण ज्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहोत त्या कार्यक्रमाची थोडक्यात अशी रूपरेषा मी सांगतोय. आजचा हा आपला कार्यक्रम कंपनीमध्ये साधारण एकवीस वर्ष इमाने इतबारे, जसं म्हणतो की आपण जसं आपल्याला जमेल, जे काम दिलेलं असेल त्या कामाच्या पद्धतीनुसार त्यांच्या इन्चार्ज सुपरवायझर जे सांगते त्या पद्धतीने त्यांनी ते काम करून त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवसापर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून आज आपण त्यांचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो. त्या सर्वांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी इथे यायचं आहे आणि मनोगत व्यक्त करायचं.
आणि कधीच आमच्यावर आपण म्हणतो ना की अं, दादागिरी किंवा भाईगिरी हा असा प्रकार कधीच त्याने आमच्यासोबत केला नाही. म्हणून अजूनही आम्ही त्याच्यासोबत कधीही कुठलाही विषय अगदी म्हणजे मनमोकळेपणाने त्याच्यासोबत कितीही वेळ त्याच्याशी बोलू शकतो आम्ही. खरंच म्हणजे खूप मोठा आहे तो, पण तेवढी त्याने जबाबदारी खूप पार प- पाडलेली आहे छानपैकी. आणि अं, त्याचं एक अ, व्यक्तिमत्वाबद्दल अ, त्याचं बोलायला गेलं तर अ, अ, आम्ही बघितलंय की अ, आमची मोठी काकी म्हणजे आमची मोठी आई, आई वडिलांची सेवा करणारा खरंच एक गुणी मुलगा, आपल्या पत्नीसोबत सतत स- सोबत असणारा एक प्रेमळ नवरा.
सगळी स्वप्न पूर्ण करणारा, आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारा असा जबाबदार वडील, त्याचबरोबर आपल्या बहिणींच्या पाठीशी सदैव उभा राहणारा खंबीर असा भाऊ आहे तो. आणि आता तो ज्या कार्यालयातून किंवा ज्या कंपनीतून रिटायर झाला आहे, मला वाटतं तिथेही खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्याचं कार्य करून तो आला आहे. दादा तर आमचा आहेच हे, पण वहिनीने स्पेशली मी खरंच सांगेन की वहिनीने खरंच त्याच्या सगळ्या सगळ्या सुखदुःखाच्या सगळ्या क्षणांमध्ये वहिनी ऑलवेज त्याच्यासोबत होती आणि खरंच म्हणजे हे कौतुक आहे. तर वहिनी, तुमचं पण खूप खूप अभिनंदन.
तर संतोषजी माझे भाऊजी, कल्पनाताई यांची बहीण. पण आमचं हे नातं असं जास्त आहे, म्हणजे वेळेप्रसंगी त्यांना मी दोन प्रेमाचे शब्द जरी दिलेले असतील सल्ल्याचे, वेळेप्रसंगी मी त्यांना दोन रागाचे शब्द पण दिलेले आहेत. आपला आपला माणूस तो, प्रेमाचा माणूस आहे. ओके. आणि.
यांचा मित्र म्हणावा लागेल, कारण का माझी ओळख ही कंपनीमधून झाली. तर ती कशी झाली, संतोष पाटील हे निलिकॉनमध्ये माझ्या आधी कामाला होते. त्याच्यानंतर काही तीन चार वर्षानंतर मी निलिकॉनमध्ये जॉईन झालो आणि ते प्रोडक्शन डिपार्टमेंटला काम करतात आणि मी मेंटेनन्स डिपार्टमेंटला काम करतो. पण असा एक योग आला की ज्यावेळी कंपनीमध्ये सात मार्च ते अकरा मार्च हा सुरक्षा सप्ताह चालू असतो. सुरक्षा सप्ताह चालू असताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सादरीकरण करायचं असतं, म्हणजे सुरक्षावर आधारित काही कविता लिहायच्या असतात, काही सॉन्ग जर येत असतील तर सॉन्ग लिहायचे असतात, काही ड्रामा तुम्हाला तयार करायचा असेल तर ड्रामा तयार करायचा असतात. ज्या तुमच्या कला आहे त्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा एक मंच तयार केलेला आहे. सात मार्च ते अकरा मार्च हा सेफ्टी डे म्हणून हे असतं. आणि तो कार्यक्रम सुरू होण्याआधी थोडंसं एकत्र आम्ही एकत्र येण्यासाठी आमचे सेफ्टी जे ऑफिसर ऑफिसर आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं. तर त्यावेळी माझ्याकडे गाण्याची कला होती आणि यांच्याकडे लिखाणाची कला होती. मी यांचं थोडंसं व्यक्तिमत्व सांगतो की संतोष पाटील चेहरा अगदी सिंपल आहे, शेतकरी वर्गातील व्यक्ती आहे, पण यांच्या आतील गुण आहेत ते उच्च श्रेणीचे आहेत. जसं विश्वाला विश्वास देण्या कृष्ण पांडुरंग झाले, विश्वाला विश्वास देण्या कृष्ण पांडुरंग झाले, तसं पाटील घराण्याला आधार देण्यासाठी हे आमचे संतोष पाटील जन्मले, हे वावगं ठरणार नाही. कारण त्यांनी आज इतके परिश्रम घेतले, त्यांनी कंपनीमध्ये तर काम केलं, पण त्यांनी बाहेर जेवढा त्यांना वेळ मिळेल जेवढा वेळ मिळेल तेवढं त्यांनी बाहेरचं काम सुद्धा केलं. ते एल I C agent सुद्धा आहेत. आणि त्यात नंतर त्यांचं आणखीन एक महत्व आहे की ते पांडुरंग शास्त्री आठवले यांनी जी गीता उचलली, ते गीतेचे ज्ञान लोकांचे प्रवचन करतात. हे पाटील चेहऱ्या मुक्त छंदामध्ये गाणं गात नाही, मुक्त छंदामध्ये लिहिलेलं आहे. चेहऱ्यावरील हास्य तुमच्या कधी ढळू देऊ नका. पाटील, चेहऱ्यावरील हास्य तुमच्या कधी ढळू देऊ नका, दुःख तुमच्या मनातील कधी कळू देऊ नका, दुःख तुमच्या मनातील कधी कळू देऊ नका. दुःखाला करुण सोबती, दुःखाला करुण सोबती सुखाचा तुम्ही शोध घेता, दुःखाला करुण सोबती सुखाचा तुम्ही शोध घेता, झालेल्या जखमातून झालेल्या जखमातून जगण्याचा नेहमी.
माझे बाबासारखे आहेत, त्यांच्यासाठी मला दोन शब्द बोलावे अशी मला
माईक जवळ धरा.
अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी बोलते. काही चुकलं तर ते मान्य करून घ्या. ज्या वेळेला ताईचं लग्न झालं त्यावेळेला ते अलिबागला कामाला होते. त्यांची तेव्हा नोकरी सुटली. मग नंतर त्यांचे खूप हालाखीचे दिवस आले. तेव्हा थोड्या वर्षांनी त्यांचे वडील वारले. त्यांच्यावरती खूप डोंगर असा कोसळला. आता आम्ही म्हटलं, माझ्या ह्या आत्या नाही, पण आम्हाला असं वाटलं, म्हणजे आम्हाला माझ्या नंदेसारख्याच आहेत त्या, पण मग आम्हाला असं वाटलं की आता ह्यांचं कसं होणार, आता ह्यांची तर नोकरी सुटली, ताई आहेत, आई आहे, बाबा तर आता गेले, यांच्यावर तर छत्र आहे.
कोणच देऊ शकत नाही. म्हणजे काकीनी तर त्या मुलीसाठी रात्रभर जागून ती अभ्यास करते, तिच्या कडेला हे दोघं बसायचे. आजींसाठी पण आजी जेव्हा आजारी असता असायच्या तेव्हा काका काकी खूप, पण काकांना काकींची साथ असल्यामुळेच काकांनी एवढं सगळं केलंय, कारण काकी काकांपेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे. एक्झॅक्टली. मी
ह्याच्यात पुढे पुढे जावं. आमची बहीण तिथं त्यांना फुल सपोर्ट आहे. सुखात दुखात, शेती काम असो, ट्रेनिंगचे.
असो किंवा कुठे माहेरी सासरी कुठे काय एखादा.
मोठा भाऊ तो माझ्या वडिलांसारखाच आहे आणि अक्षरशः त्याने माझ्या वडिलांसारखंच काम केलं आणि आमच्या वहिनीनी पण खूप त्याला सपोर्ट केला आणि म्हणजे आमचं सगळ्यांचंच, माझ्या आईचं, माझ्या बहिणीचं, माझं, आमचं खूप सगळ्यांचं केलं आणि त्यांनी छोट.
कारण आहे, दुसरं काही कारण नाही आहे. अर्थात सुखदुःख सगळ्यांच्या आयुष्यात येतात, पण जे काय समजा सुखदुःख आले, आता प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. तर खरंच आज मला मी मनापासून माझ्या मिसेसला धन्यवाद देतो. त्या जर नसत्या तर मी नक्की शून्य असतो. त्यांनी खूप परिश्रम घेतले माझ्यासाठी, खूप काबाड कष्टामध्ये खूप कष्ट पण घेतले, म्हणून मी निदान हा प्रवास जगू शकलो, प्रवास करू शकलो. तर निवृत्ती हा एक हे आहे, समजा फास्ट आहे. समजा इथून आपण निवृत्त झालो, आपण कोणीतरी दादांनी एक पोस्टर लिहिलं होतं की निवृत्ती हा म्हणजे दुसऱ्या येणाऱ्या हायवेचा एक हे आहे, राजमार्ग आहे. आता नक्कीच आपण त्या हायवेवर चालू. आता समजूया आता छोटा प्रवास संपला तर मोठ्या रस्त्याने चालायचा प्रयत्न करू. तर सगळेजण इथं आलात, मनोगत व्यक्त केलं, तुमचं प्रेम दाखवलं, या सगळ्यांच्या प्रेमाला पुन्हा एकदा नमस्कार करून मी इथं थांबवतो.
माहिती आहे कसा आमचा संसार झाला, चिमणू पाखरीचं म्हणतात तसा प्रकार झाला तो. कारण लग्न झालं आणि घरही नव्हतं राहायला. घर बांधायला सुरुवात केली, एक रुपया सुद्धा नाही खिशात. पण माझे मामा म्हणजे मिस्त्री होते, त्यांनी सुद्धा खूप मदत केली. माझ्या आईबाबांची इकडे म्हणजे असे लाकडं बनवून घेतले सगळं. आणि मग भावानी, माझे भाऊ छोटे आहेत पण खूप मला मदत केली, कारण मी त्यांची आई आहे, मोठी बहीण म्हणून, पण त्यांनी ते माझ्यासाठी मोठे झाले. आणि मग ते सगळं इथून सगळं पोचवलं वाव्याशी, खाली लाकडं भरायची आणि वरती रेती न्यायची, असं करून म्हणजे त्यांनी नेलं. नंतर वीटकामाचं जेव्हा सुरू झा करायचं काम, तेव्हा ह्यांच्याकडे एक रुपया सुद्धा नव्हता. मग आमचे मामा म्हणजे ह्यांच्या आत्याचे मिस्टर, पण मी पूर्ण मामाच बोलायचे त्यांना, तळवलीचे, त्यांनी ह्यांच्या खांद्यावर हात मारला आणि सांगितलं, तू घाबरू नकोस, मी आहे आणि सुरुवात कर. कारण ते गवंडी काम करायचे, म्हणजे एवढी परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीचं ते काय, कारण खूप लोक दाराशी सुद्धा यायचे, कारण कर्ज थोडं होतं. कारण कर्ज असं झालं की सगळे मग आजार घरात झाले, नंतर मग कामाला कोण नसायचं. मग हे आई त्यां बाबांच्या सोबत आजोबांच्या सोबत असायच्या. नंतर मग हे औषधं गोळ्या आणायला मग कामाला कोणीच नसायचं, कमाई कमी आणि खर्च जास्त, असं करून ते कर्ज वाढत गेलं. मग खूप एवढं कर्ज झालं की एकदा तर एक अन अनुभव सांगते की मला आता आहे आठवलं की शहारे सुद्धा येतात, रडायला सुद्धा येतं. कारण बँकेची लोक दाराशी आली आणि त्यांनी बघितलं तर हे कामाला लागले होते इकडे धाटावला आणि ते आले आणि ते बोलतात की हे घर आमचं नुकतंच बांधलं होतं, म्हणजे नवीन आता जे आहे आम्ही राहतोय ते घर. आणि त्या घरात आल्यानंतर ते बोलतात एवढं आहोत तुमचे पैसे आहेत का? बोलते आम्हा आम्हाला पैसे आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही. तुम्ही माझ्याकडे खरंच आता पैसे नाही आहेत. तर बरेच वेळ ते बोलले आम्ही आता इथून उठणार, त्यांनी बोटीवरच बसून राहिले. आणि मग मला तो दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता आणि मला खूप रडायला यायला लागलं, म्हणजे कारण आई पण घरात नव्हती आणि हे पण इकडे कामाला होते आणि आता त्यांना काय सांगणार. मी बोललो अहो भाऊ तुम्हाला मी सांगते नाही आहेत पैसे असते तर मी खरंच तुम्हाला थोडे तरी दिले असते. आणि मग मला रडायला आलं तर मग त्यांना असं वाईट वाटायला लागलं की ते मग कसं होतं, अरे वा छान देवीची पूजा मांडले, अरे वा तुम्ही तर सुंदरच सारण काढले, रांगोळी पण छान घातले, म्हणजे ते परत माझे सांत्वन करायला लागले. मला तर असं म्हणजे आठवतं. नंतर आमच्याकडे गाव गावठी पहिली असायची आणि मग थोडंसं का होईना पण तो व्याज असायचा. दा आणि ह्यांनी सत्तर रुपये म्हणजे ह्यांना भरायचे होते आणि मला लग्नाला यायचं होतं, आमच्या शेजारी लग्न होतं सारस्करांच्या इथे. मी यांना सत्तर रुपये दिले, भरायचे ऐंशी रुपये होते पण मला काय माहीत नव्हतं. मी सत्तर रुपये दिले आणि इकडे लग्नाला आले. तीन दिवस राहिले, माहेरी लग्न बाजूलाच, हळद लग्न केलं आणि मग दुसऱ्या दिवशी गेली. आई बोलते अगं दहा रुपये त्याला कमी पडले. म्हणून काय झाला दादा द्या पैसे, नंतर देतो दादा, काका भरा पैसे, म्हणजे दहा रुपये जे कमी पडले ते. आणि ती गोष्ट नव्याण्णवची. पण लोकांचं पण कधी कधी असतील काय नाही माहीत मला माहीत, पण विश्वास पण नव्हता की संतोष पाटील आपल्याला परत देतील की नाही देतील दहा रुपये. आणि त्या दहा रुपयाला रात्रीला डबल व्याज लागला. मी तिसऱ्या दिवशी गेले तर चाळीस रुपये भरले, कारण रात्रीला दहा दहा रुपयाचे आणि ते दहा रुपये. असे काही प्रसंग येऊन गेले. नंतर कामाला आले. आता वहिनींचे खूप आभार आहेत, म्हणजे कारण मी पण आजारी होते लग्नाच्या अगोदर, तेव्हा त्यांनी माझ्यासाठी खूप केलं. आणि मग हे जेव्हा लागले तेव्हा दोन महिने इथेच होते. वहिनी स्वतः डबा द्यायचे, सगळी तयारी करायचे, एक रुपये सुद्धा दिला नाही. आणि मग नंतर कामाला त्यानंतर थोडे दिवस चांगलं मिळालं. मग बाबूची कामाची सुरुवात झाली आणि घरी तीन वेळा आले. नाही मला नाही जमणार, कारण हात खूप म्हणजे ड्रम उचलून उचलून त्यांना कारण माहीतच नव्हतं कंपनी काय असते किंवा धाटाव एरिया बघितलेला पण नसेल. मग सगळं पूर्ण बोटं काळी झाली होती, अगदी रक्त मेलं होतं. मग तीन दिवस त्यांना चमच्यानी भरवत होते. आणि थोडा वेळ झाला की नाही मला नाही जमणार, मी काम सोडतो. अरे बाबा एक रुपया देऊ नको पण त्या कंपनीत राहा. असं करून म्हणजे टिकून धरलं आणि आम्ही ह्याला इथपर्यंत पोहोचलो. माझ्या भावांनी सुद्धा खूप वेळा मदत केली. आणि बोलतात लोक की माहेरचं मीठ आणायचं नाही, पण माझा भाऊ पगार झाला की मला मिठाची म्हणजे सगळं सामान भरायचं, त्या मिठाची पुडीसुद्धा द्यायचं. म्हणजे इथपर्यंत सगळ्यांनी मला आता आता मी जी उभी आहे ती माझ्या सासरच्या आणि माहेरच्या माणसांच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत आलेले आहे.
असं नाही करायचं.
आणि
कधी असं मंचवर बोललेलो नाही आहे, त्यामुळे काय बोलीन ते सांभाळून घ्या. आज आपण ज्या सर्व ज्या निवृत्ती सेवानिवृत्तीसाठी जमलोय, मी त्यांचा भाचा, त्यांच्या लहान मुलीचा मुलगा, लहान बहिणीचा मुलगा. मामाबद्दल सांगायचं झालं तर असं की मामा म्हणजे एक आधार, म्हणजे जसं की आजीचं त्यांनी सर्व केलं, बहिणीचंही देखील सर्व केलं त्यांनी. कलियुगातला श्रावण बाळ म्हणजे सांगायचं झालं तर कोण प्रतिमा जर ठेवायची झाली तर तो म्हणजे माझा मामा. आणि बहिणींना देखील प्रत्येक वेळी आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा कुठल्याही प्रसंगी खंबीरपणे उभा राहणारा भाऊ म्हणजे माझा मामा. तर मामाबद्दल सांगायचं तर काय बोलावं सुचत नाही आहे, कारण का कधी बोललो देखील नाही आहे. पण असं म्हणतात की आई वडील गेले तर मुलीचं माहेर सुटतं, पण मी आज छाती ठोकपणे सांगू शकतो की माझ्या दोन्ही मा म्हणजे माझी आई आणि माझी मावशी या दोघींना जोपर्यंत माझा मामा आणि माझी मामी आहे तोपर्यंत त्यांना कायम माहेर राहणार आहे. आणि संसाराचं गाडं हे दोन चा चाकांशिवाय चालू नाही शकत. तशीच माझी मामी, तिने नेहमी माझ्या मामाला कुठल्याही प्रसंगी सहाय्य केलं. आत्ता जसं सर्वांनी सांगितलं की त्यांचे त्यांचे प्रसंग सा वर्णन केलं, तशीच माझी मामी नेहमी माझ्या मामाला साथ देत आलेली आहे आणि ह्यापुढे त्यांचा संसार असाच चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे दोन मुद्दे माझ्याकडून.
असे विचार हे ते सगळं काम भरपूर आणि काय आणि परिस्थितीमुळे म्हणजे मला कधी कधी अशी झोप यायचीच नसतं. पण मग हे ना एक गाणं बोलायचं <laughs> लहान मुलांसारखं. म्हणजे आई बाबा पण सांगायचे तुला काही कमी असेल तर तू तरुण आहेस ना, तुला जास्त घे, आम्हाला कमी घे. म्हणजे इथपर्यंत परिस्थिती होती. पण मी पण भरलेलं मला तुम्हाला माहिती आहे, कारण म्हणजे काय पाहिजे तसं नव्हतं, पण ते मला असं बोलायचं, हे सुद्धा मला कमी वाढा पण तुला घे, कारण मग सगळं घरात पण करायला लागायचं काय एवढं. आणि मग मा झोप नसायची, पण हे गाणं बोलायचं.
ते दालचित्ताने बोलतात, कहाँ से मैं लाऊं ये रेशम की साड़ी, ये बंगला ये गाड़ी नहीं दे सकूंगा, मेरी भी ये गुर्बत में आंसू गिरे तो तुझे भी मेरे साथ होना पड़ेगा. मोहब्बत की दुनिया बसाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है, तुम्हें अपना साथी बनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है, मेरी जान मुझको बहुत सोचना है. असं मोटिवेट करून मी त्यांना
तर मला त्यांच्यासोबत प्रवास कमीच असायचा. माझं डिपार्टमेंट रिसर्च असायचं आणि त्यांचं प्रोडक्शन म्हणून. तर माझ्या अगोदर ते प्रमोट झाले आणि मी उशिरा आलो. कॉन्ट्रॅक्ट हॅलो कॉन्ट्रॅक्टमध्ये मी जवळ सात वर्षे काम केलं आणि त्यांनी हे माझ्या अगोदर पाच वर्ष लागले असते.
त्यांना एक नम्र विनंती आहे. आपल्या माणसात तशी नम्र विनंती नाही करायला पाहिजे, पण तरी पण एक शब्दांचं हा हक्क आहे आमचं तुमच्यावरती रुसण्याचं आणि हसण्याचं, कारण तुम्ही आमचे आहात म्हणून थोडस म्हणतो जरा उठून बाजूला बसण्याचं. हा आता एवढा आलातच तर न लाजता पोटभर मागून जेवा, कारण तो तुमचा अधिकार आहे आणि तुम्ही दिलेले आशीर्वाद आम्हाला मिळतील म्हणून आम्ही थोड्या हक्काने सांगतो. सर्व उपस्थित राहिला मनापासून आभार मानतो. थोडस फक्त आपल्याला खुर्च्या सोडायच्या आहेत, बाजूला उभे राहायचं आहे आणि जे थोडंफार काय आपल्या.
जेवणाची वेळ झालेली आहे.
अशा तऱ्हेने खूप छान असा कार्यक्रम, दादाच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम छान पार पडलेला आहे. भाचा हा व्हेजवाला आहे. तर काकू का व्हेज तुम्ही? काकू हा काकू एक खात नाही. काकू व्हेज, हा आमचा भाचा तो पण व्हेज, हा भाचा हा एक भाचा नॉनव्हेज आहे. आणि नाना आमचे नाना आमचे भाऊ भाऊजी. तू पण व्हेजवालीच? व्हेजमध्ये काय आहे? व्हेजमध्ये काय पनीर आहे का? हा मस्त, व्हेजमध्ये पण मस्त मेन्यू आहे. पनीरची भाजी, वरण भात. व्हेज जरी बोलत असले तरी इथे आपल्याला नॉनव्हेजमध्ये चिकनची ग्रेव्ही दिसतीये. मस्त भाकरी. हा हो हो हो, रुमाल पडला. मस्त इथे हे मस्त मटण आहे, हे भाकरी. तर इथे मस्त मटण आहे, भाकरी आणि मस्त आपला पांढरा भात. मस्त. तर इथे मस्त असं जेवणाची थाळी तुम्ही बघू शकता. अ, ही थाळी आहे नॉनव्हेज साठी. इथे आहे भाकरी, भात, ही चिकनची ग्रेव्ही, हे सुकं मटण आहे आणि अ, इथे सॅलाड आणि पापड. तर अ, या सगळ्यांनी जेवायला. तर अ, आजचा दिवस खरंच खूप मस्त गेला. तर अ, दादाचं हे जे सेवानिवृत्तीचा जो हा ब्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चल दादा बाय. चला, आणि दादाचा कार्यक्रम मस्त झालाय आणि आम्ही निघतोय. बाय करा. ए बाय करा सगळ्यांनी. बाय. ए तू काय बाय, तू चल.